तुमच्या घराच्या दारात चपला अस्ताव्यस्त पडल्यात का? बुटं वाकडी तिकडी पडलेत का? चपला बुटांचा ढीग लागलाय का? तर सावध व्हा. असं जर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारात चित्र दिसत असेल की अस्ताव्यस्त चपला पडल्यात, भरपूर चपला आणि बुटांचे ढीग लागलेत, तर तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकते, वास्तुदोष निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे घरातल्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात असं वास्तुशास्त्र सांगतो. पण का बरं? त्याचं कारणही आहे. ज्योतिषशास्त्रात पायांना शनीचा कारक मानण्यात आले, म्हणून अनेकदा शनी उपासनेत चपला दान करा असं सांगितलं जातं. आणि आता अशा चपला जर तुम्ही व्यवस्थित न ठेवता कशाही अस्ताव्यस्त टाकलेल्या असतील तर तुम्ही विनाकारण शनी दोष ओढावून घ्याल. आणि शनी महाराजांच्या अवकृपेचा परिणाम काय असतो हे तर सर्वांना माहितीच आहे. म्हणून दारातल्या चपला बुटं व्यवस्थित एका साईडला रचून ठेवा. श्री स्वामी समर्थ.